मार्कडवाडी गावानं उभारलेल्या ईव्हीएमच्या विरोधातील लढ्याला संपूर्ण देशभरातून वाढता पाठिंबा मिळतोय आज माझी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी मार्कडवाडी ग्रामस्थांना भेट दिली आणि आम्ही सुप्रीम कोर्टातील जजेस आणि हायकोर्टातील जजेस अटक व्हायला तयार आहोत कारण पोलिसांना असं तुम्हाला थांबवण्याचा अधिकार नाही असं म्हणत त्यांनी मार्कडवाडी ग्रामस्थांना दिलासा दिला बघा दिला। नेमकं बोलताना माझी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील काय म्हणाले ते भेटायला ज्यांनी देशाला आदर्श घालून दिले आहे की हे घ्या तुमचं ईव्हीएम कसं खोट आहे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो त्यांना आपण ज्याला म्हणतो सॅल्यूट करण्यासाठी आलो आणि मी त्यांना सांगितले की मी जी माझी जी भेट आहे ते इतर कुठल्याही पुढाऱ्यापेक्षा वेगळी आहे मी माझे सुप्रीम कोर्टातले वकील आणि काय आणखी जजेस हायकोर्ट जजेस पण रिटायर्ड जजेस आम्ही सगळे तुमच्यासाठी अटक व्हायला तयार आहोत कारण पोलिसांना असा तुम्हाला थांबवण्याचा अधिकार नाही ही दादागिरी झाली आणि त्यांनी जर समजा आम्हाला आमचं ऐकलं नाही तर मग आम्ही हायकोर्टात जाऊन ऑर्डर आणू कारण हे आमचा अधिकार आहे तो काय कोणाच्या मेहरबानीचा नाहीये संविधान काय कोणाच्या बापाचं नाहीये आणि ते संविधान हे देशामध्ये कारभारात सर्वश्रेष्ठ आहे कोर्ट नाही त्याच्या पुढे संसद नाही त्यांच्या पुढे कोणी नाही त्या संविधानाच्या ताकदीवर अगदी आर्टिकल नाईनटीन प्रमाणे आम्हाला संघटन करून समाजाला सांगण्याचा सा अधिकार आहे की आमच्या गावामध्ये एमने खोट काम केलेलं आहे आणि तेच देशभर त्याचा वनवा पेटावा देशभर संदेश जावा त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आमचा वैयक्तिक स्वार्थ नाही मी त्र्याऐंशी वर्षाचा आहे कुठेही मला निवडणूक लढवायची नाही परंतु देशात जे आहे सगळं आता आमचं इतके दिवस म्हणतो आम्ही गळ्यापर्यंत पाणी आलं आता तोटात पाणी गेलंय शपथ दुसरी गोष्ट आम्ही काल सगळीकडे आम्ही शपथ देतोय देशभर की आम्ही इथून पुढचं निवडणूक फक्त बॅलेट पेपरवर लढणार आम्ही कुठल्याही मशीनवर आमचा भरोसा नाही मुख्य गोष्ट अशी आहे की हा जो गेल्या दहा अकरा वर्षातला कारभार आहे याचा पायाच मूळ खोटा आहे जसं आमच्याकडे वर्ण व्यवस्थेचा पाया खोटा आहे जातीयतेचा पाया खोटा आहे तसा हा दहा वर्षा दहा अकरा वर्षातला जो कार्यकाल आहे तो फक्त त्याचा पाया खोटा आहे दररोज खोट बोलतात पंधरा लाख रुपये देऊन पंचवीस लाख रुपये देऊन म्हणजे काय त्यांनी आतापर्यंत कबूल केलं नाही त्यापैकी काय दिलं तसंच आता जे कालच निवडणूक झाली हे काही जनमत नाहीये हे एव्हीएम मत आहे आणि एव्हीएम मतावर जर सरकार कोणी चालवत असेल तर ते आम्हाला खबर नाही म्हणून या गावच्या लोकांना आम्ही सांगायला आलो की आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि मी हायकोर्ट जज म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांची सगळी ही कृती बेकायदेशीर आहे ते भले आम्हाला अटक करतील जेलमध्ये टाकतील आमची तयारी आहे कारण हा संदेश कुठेतरी गेला पाहिजे की सत्यासाठी भांडणारे लोक तर तुम्ही जर म्हणता की आम्ही मत मधून मतं दिलीच नाहीत तर मग आता मतं आली कुठून आणि हेच देशाला कळलं की बटन दाबल्याने आपण दिलो त्या माणसाला मत जात असं नाही आणि ते ज्यांनी केलंय आणि हा बामणी काव आहे हा ह्या काव्यात आम्ही पाच हजार वर्ष बळी पडलोय आत्ता सुद्धा बळी पडतो जय भारत हा बोल हरकत नाही त्या सगळ्या गुन्ह्यातून तुमची सुटका वाढा तो गुन्हाच आहे दपशाही आहे तुम्ही कोणी गुन्हायला घाबरू नका आणि मी आम्ही म्हणतोय ना आता मी मी आता माझ्या सुप्रीम कोर्टाच्या वकिलांशी पण चर्चा केली आम्ही देशभर विरुद्ध भांडतो <laughs> कायदेशीर भांडतो आणि आमच्या ज्या कायद्याचे मुद्दे आहेत त्याच्यावर कोणी उत्तर देत नाही म्हणून आता सुद्धा त्यांनी केलं अटक तर आम्ही भांडू हायकोर्टात जाऊ सुप्रीम कोर्टात जाऊ तुमच्यासाठी जाऊ तुम्ही असं समजू नका लोक येतील भाषण करतील काय त्यांना करायचं करू दे मोठे मोठे -मुट लोक येतील पण माझी नेहमीची पद्धत आहे की आपण त्या प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्या लोकांसाठी आपण लढा द्यायचा तुमच्या भावा तुमचा भाऊ असेल तो जेवढा लढणार नाही तेवढा आम्ही लढू जय भारत ब्युरो रिपोर्ट जनसत्ता मराठी न्यूज मार्शिरस